रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे akola दौऱ्यावर आहेत. दरम्यान पत्रकार परिषदेत रामदास आठवले यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची स्तुती केली. akola लोकसभेच्या जागेवर आपण दावा करणार नसून ही जागा आपण प्रकाश आंबेडकरांसाठी सोडणार असल्याचंही ते म्हणाले.
नाही, अकोल्यासाठी आम्ही दावा करणार नाही, कारण ही जागा आम्ही प्रकाश आंबेडकरांना सोडलेली आहे. त्यामुळे सोडलेली आहे म्हणजे आम्ही काय तिथं अकोल्यासाठी आम्ही काय प्रयत्न करणार नाही. पण पुढे असेंब्लीला वगैरे आम्ही एखादी जागा मागू, परंतु इतर ज्या लोकल बॉडीज आहेत त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहील. त्यामुळं akola जागा काय आम्ही मागणार नाही आहे. आम्ही maharashtra मध्ये मागणी करतो की आमचा पक्ष हा गावागावामध्ये आहे, आमची थोडी मतं असतील, आमचे किती आमदार खासदार आहेत त्यापेक्षाही मतदार आमच्यासोबत आहेत. RPIमध्ये किती गट असले तरी माझा गट हा गावागावापर्यंत पोचलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला एक मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं. ज्यावेळेला सरकार आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजीचं आलं त्याच वेळेला RPIला एक मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, पण देवेंद्रजी म्हणाले की आम्हाला छोटं मंत्रिमंडळ बनवायचं आहे, विस्ताराच्या वेळेला आम्ही नक्की तुमचा विचार करू. आणि आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झाला. त्यामुळं.